प्रभावतीबाई अतिशय खडूस सासूबाई होत्या. त्यांच्या सुनेला अंजलीला त्या नुसते खाऊ की गिळू करायच्या. अंजली अगदी साधीभोळी होती. सावत्र आईमुळे माहेरी तिला कधी सुख मिळालेच नव्हते. सासरी आल्यावर तरी आईची माया मिळेल या आशेवर ती लग्न करून या घरात आली होती. तिचा नवरा समीर आणि सासरे खूप चांगले होते, पण प्रभावतीबाई मात्र सावत्र आईची कसर भरून काढत होत्या. त्यासारखे उठता बसता टोमणे मारायच्या, पण त्याचबरोबर तिला सगळ्या गोष्टी शिकवायच्या सुद्धा. त्यामुळे त्या अंजलीला कधी पूर्णपणे उमजल्याच नाहीत. अंजलीला अनेकदा प्रश्न पडायचा की त्या खरोखरच कठोर आहेत की फक्त तिचा कस पाहत आहेत. त्यांच्या बोलण्यातून निघणारे शब्द बाणांसारखे तिच्या काळजात रुतत असत, पण ती गप्प राहून सर्व सहन करायची. नणंद प्रियाचे लग्न आधीच झाले होते. ती अंजलीसोबत मैत्रिणीसारखीच वागायची. वहिनी, आई थोडी फटकळ आहे, पण तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तू कितीही काम केलंस तरी त्या चुका शोधून तुला बोलत राहणार, प्रियाने अंजलीला समजावले. आणि हो, त्या वाईट बोलल्या अन पोटभर जेवल्या की समजून जायचं आपण की चांगले झाले आहे, पण कौतुक करणे त्यांच्या रक्तात नाही. अंजली ऐकतच बसली. तुमच्या आईबद्दल असे का बोलता तुम्ही? अंजलीने विचारले. प्रिया म्हणाली, हे बघ वहिनी, स्वभावाला औषध नाही, त्यामुळे मनाला लावून घ्यायचे नाही, नाहीतर त्रास आपल्यालाच होतो. आणि दोघी हसू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावर हलकेपणा आणि समजूतदारपणा होता. अंजलीला प्रियाच्या शब्दांनी खूप दिलासा मिळाला, कारण तिला एकटीलाच हे सर्व सहन करावे लागत नव्हते. प्रभावतीबाई येताच परत चिडीचूप. त्या रागाने बघत फणकारत गेल्या. प्रियाला म्हणाल्या, अशाने नणंदेचा मान कमी करून घेशील स्वतःच स्वतःच्या हाताने. प्रिया म्हणाली, मला मान नकोच आहे, मैत्री हवी आहे, बहिणीचे प्रेम हवे आहे. तशा त्या परत चिडचिड करत म्हणाल्या, काय हवं ते करा, अनुभवाचे बोल आहेत, प्रत्येक नाते त्याच चौकटीत ठेवावे, अति तिथे माती. त्यांचे हे बोलणे ऐकून अंजलीला वाईट वाटले, पण प्रियाने तिला डोळ्यांनीच शांत राहायला सांगितले. तू नको लक्ष देऊ ग आई, सोड, आम्ही आमचे बघून घेऊ, प्रियाने आईला सांगितले. दोघी नणंद भावजय मस्त बाजारात गेल्या. त्यांनी मनसोक्त खरेदी केली आणि फिरून आल्या. प्रभावतीबाई अगदी आत बाहेर करत होत्या. जेवण व्हायचं आहे, एवढा वेळ काय करत होतात? त्यांनी विचारले. प्रिया म्हणाली, आई, जेवणाचं काय टेन्शन घेतेस, आता होईल, आम्ही दोघी आहोत, तू भाजी चिरून दे. लाडक्या लेकीपुढे त्यांचे काही चालेना. झाला तो दिवस गेला. लेक जायला निघाली तशी प्रभावतीबाईंची लगबग सुरू झाली. अंजलीचा पण चेहरा पडला, कारण आता परत सासू आणि ती दोघीच राहणार होत्या. प्रिया तिच्यासाठी एक मोठा आधार होती आणि तिच्या जाण्याने अंजलीला पुन्हा एकटेपणा जाणवू लागला. अंजली आपले काम करून बाजूला होई, पण प्रभावतीबाईंचा स्वभावच असा होता की त्या कटकट करायच्याच. अंजली ओम दुर्लक्षाय नमः म्हणत आलेला दिवस ढकलत होती. तिला वाटायचे की त्यांचे बोलणे म्हणजे एक प्रकारची परीक्षाच आहे. तिने कधीही उलटून बोलले नाही, पण मनातल्या मनात ती खूप दुःखी व्हायची. एके दिवशी गोड बातमी आली. अंजलीला वाटले आता तरी प्रभावतीबाई बदलतील, पण नाही. त्या सर्व करायच्या, पण भीक नको कुत्रा आवर अशी परिस्थिती होती. त्या काम करायच्या आणि एवढ्या वेळा बोलायच्या की अंजलीला वाटायचे काही करू नका, पण तोंडाचा पट्टा आवरा. गरोदरपणातही त्यांना अंजलीची काळजी तर होती, पण ती व्यक्त करण्याची त्यांची पद्धत खूपच वेगळी होती. त्या अंजलीला गरम पाणी आणून द्यायच्या, पण त्याचवेळी आजकालच्या पोरींना काही काम जमत नाही, लगेच दमतात असे बोलून जायच्या. अंजली फक्त हसायची आणि स्वतःला समजावून घ्यायची.
काही वर्षे गेली. दोन मुले मोठी झाली. अंजलीने आपले छंद जोपासायला घरबसल्या काही ना काही उद्योग करायला सुरुवात केली. तिने ऑनलाईन हस्तकलेचे वर्ग घेतले आणि छोटे मोठे दागिने बनवून विकायला सुरुवात केली. हळूहळू तिला त्यात यश मिळू लागले. आता घरात प्रभावतीबाईंकडे कोणी लक्ष देत नव्हते. त्यांच्या ह्या स्वभावाचा सर्वांना कंटाळा आला होता. समीरही आता त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागला होता. अंजली तिच्या कामात आणि मुलांच्या संगोपनात व्यस्त होती. मार्च महिना आला. प्रभावतीबाईंनी लेकीकडे जायची तयारी सुरू केली. अंजलीने प्रियाला विचारून सर्व गोष्टी त्यांच्यासोबत दिल्या. खरं तर यावर्षी प्रियाच्या सासूबाई प्रियाकडेच होत्या, म्हणून प्रियाने आईला सांगितले, नाही आलीस तरी चालेल, पण ऐकतील त्या प्रभावतीबाई कसल्या. त्यांना वाटले, मी नाही गेले तर प्रियाला मदत कोण करेल. शेवटी स्वतःच ते खरं करत प्रभावतीबाई लेकीकडे आल्या. मुलांची परीक्षा व्हायच्या आधी त्या दरवर्षीच यायच्या. त्यांची मुलगी नोकरी करून घर सांभाळत असे. खूप कौतुक होते त्यांना तिचे, म्हणूनच मदतीसाठी यायच्या त्या. 10 दिवस प्रियाच्या सासूबाई आणि त्या एकत्र होत्या. प्रियाच्या सासूबाईंचा स्वभाव अगदी शांत आणि प्रेमळ होता. त्या अंजलीसारख्याच साध्या होत्या. प्रभावतीबाईंचे वागणे बघून त्यांना स्वतःची लाज वाटली, पण कबूल करणे त्यांचा स्वभावच नव्हता. प्रियाच्या सासूबाई घरात किती सहजतेने काम करत होत्या, सगळ्यांशी प्रेमाने बोलत होत्या, हे पाहून प्रभावतीबाईंना खूप विचार करायला लावले. त्यांच्या मनात स्वतःच्या वागण्याबद्दल अपराधीपणाची भावना येऊ लागली. शेवटी दोघींचे काय काम, तुम्ही आता इथे आहात तर मी माझ्या मोठ्या लेकाकडे जाते. तसेही आमच्या मोठ्या सुनबाईला जरा बरे नाही, माझी मदत पण होईल, असे म्हणून त्या निघाल्या. त्या गेल्यावर प्रियाने आईला विचारले, ह्या नेहमी अशाच वागतात की मी होते म्हणून? प्रिया चिडून आईला म्हणाली, आई प्लीज गप्प बस, त्या तुझ्यासारख्या सासूबाई नाही, उलट त्या माझ्या सासूआई आहेत. त्यांना हे वाक्य खूप लागले, पण जावई काय म्हणतील म्हणून काही दिवस राहिल्या. निघायची वेळ झाली आणि अचानक लॉकडाऊन झाले. त्यामुळे त्या खूपच काळजीत होत्या. आता घरचे कसे होणार? यावर्षीची आगोट, पापड, लोणची कोण करणार? तोंडाचा पट्टा सुरू होता. सुनेच्या नावाने शंख फोडत होत्या. लेकीने किती समजावले, अगं आई किती बोलतेस, वहिनी करेल, सगळे करते ग वहिनी, किती बोलतेस, स्वभाव बदल आता आई, नाहीतर तुला कोणी विचारणार नाही. अगं आजी झालीस तरीही तुझा मीपणा काही कमी होत नाही. ती वहिनी कशी सहन करते तुला काय माहीत. लेकीचा खूप राग आला त्यांना. जावई घरात होते म्हणून त्या गप्प बसल्या. जावई घरात किती काम करतो, प्रियाच्या सासूबाई कशा वागतात हे सर्व बघून त्यांना त्यांची चूक जाणवत होती. त्यांना कळले की त्यांनी अंजलीवर किती अन्याय केला होता. शेवटी एकदाचे अनलॉक एक झाले. त्या घरी आल्या तोपर्यंत जून महिना आला होता. त्यांच्या कपाळावरच्या आठ्या अजूनच वाढल्या होत्या. सुनबाईने घाबरत सर्व आगोट दाखवली आणि म्हणाली, आई तुम्ही असताना मला जाणवत नाही, पण ह्या वर्षी पहिल्यांदाच एकटीने केलंय सर्व. काही चुकले असेल तर माफ करा. तिच्या ह्या वाक्याने त्यांचे मन भरून आले. त्यांना अंजलीच्या डोळ्यातून दिसणारी भीती आणि तिच्या प्रयत्नांची जाणीव झाली. त्यांनी अंजलीला प्रेमाने जवळ घेतले, तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि रडत रडत तिची माफी मागितली. आजपासून तूच माझी लेक आणि मी तुझी आई. आई म्हणूनच हाक मारायची मला, त्या म्हणाल्या. अंजलीला विश्वासच बसेना की प्रभावतीबाई इतक्या बदलल्या होत्या. त्या क्षणापासून त्यांच्या नात्याची व्याख्याच बदलून गेली. प्रभावतीबाई आता अंजलीला प्रत्येक कामात मदत करू लागल्या आणि तिच्या कामाचे कौतुकही करू लागल्या. अंजलीला आता खऱ्या अर्थाने मायेची आई मिळाली होती. अंजलीने मनातल्या मनात प्रियाचे खूप आभार मानले. प्रियाच्या बोलण्याने आणि तिच्या सासूबाईंच्या उदाहरणानेच प्रभावतीबाईंमध्ये हा बदल घडला होता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.